वाशिममध्ये फक्त करप्शन आणि करप्शनच चालू आहे.
प्रत्येक लाभार्थ्यांना लाभ भेटला पाहिजे.
कोई रास्ता बनता है तो दो साल के अंदर पूरा उखड़ जाता है.
ढोंग ढोंग केलेलं आहे, ढोंगीचं केलेलं आहे आणि कुठलंही काम चांगलं केलं नाही कुठे.
परंतु उद्या हे आपलं वाशिम शहर विकून टाकणार आहे.
आम्हाला रस्ते नाही जाय यायले.
असं म्हणणार नाही की तुम्ही या स्पेसिफिक पार्टीला मतदान द्या.
कोणी मला साहेब म्हणणार नाही, दादा म्हणणार नाही, भाऊ म्हणणार नाही.
मुद्दे शंभर आहेत, काढायला बसतो तर घंटाभर लागतील.
होऊन जातील ना, शहराचा विकास होऊन जाईल.
आम्ही सर्व व्यापारी बंधूंना ठराविक केलेलं आहे.
आपण आलो आहे नगर परिषद वाशिममध्ये. तर नगर परिषदचे अध्यक्ष कोण होतील, अ, नगर परिषदचे जे उमेदवार आहेत त्यांना आपण भेटणार आहे. त्यानंतर सामान्य जनता आहे त्यांचे काय मते आहेत, नगराध्यक्ष कोण होईल आणि कोणचे अ, म, जे मुद्दे आहेत ते नगराध्यक्ष मांडत आहेत आणि काय जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा काही जे अ, मुद्दे जे राहिलेले आहेत मागच्या काही पाच वर्षात तर ते सॉल्व्ह होतील का हे आपण जनतेला विचारणार आहे. आता माझ्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक पंधराचे उमेदवार जे की अ, नगरसेवक पदासाठी उभे आहेत यू बी टीकडून. तर त्यांचं मत जाणून घेऊया की manifesto त्यांचा काय आणि ते जनतेसोबत जाताना काय मुद्दे ते मांडतात, आपण ते त्यांचं मत जाणून घेऊया. सांगा.
मी मिर्झा साबीर मिर्झा सगीर बेग, वा- प्रभाग क्रमांक पंधरामध्ये उभा आहे. आमचे मुद्दे सगळ्यात पहिले तो आहे की वाशिम शहरामध्ये जे एक भुजी डॅम आहे त्याले जास्तीत जास्त खोल करून त्याच्यात पाणी आपलं कलेक्ट करून आणि चोवीस तास सेवा देण्यासाठी आमचा एक मुद्दा राहणार आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे आपल्या वाशिम शहरामध्ये जे विकासाचं जे काही काम आहे ते जे ले थकीत आहे आणि बोगस काम केलेले आहे आणि त्याच्यात काही समजा केमिकल यूज न करता तसेच ते रोड टाकून आठ दिवसात दो वीस दिवसात पच पंचवीस दिवसात मध्ये ते उखडून जाते. त्याच्यासाठी आम्ही एक मुद्दा उचलणार आहे.
म्हणजे काहीच काम झालं नाही तुमचं असं मत आहे का?
वाशिममध्ये फक्त करप्शन आणि करप्शनच चालू आहे, त्याचे मुद्दे आमचे मेन राहणार आहे. आणि दुसरा तिसरा मु- मुद्दा आमचा हे आहे स्वच्छ स्व- स्वच्छताचा. समजा स्वच्छ स्वच्छतामध्ये अं, वाशिम शहरामध्ये ले मागे आहे अदर सिटीमध्ये.
बरं, तर स्वच्छता नाही आहे समजा.
स्वच्छता काहीच नाही आहे. आणि आमचा जे चौथा मुद्दा आहे, वाशिम शहरामध्ये पंधरा भाग प- वार्ड क्रमांक पंधरा पंधरामध्ये अं, तिथे एक डम्पिंग ग्राउंडचा लय मोठा मु- मुद्दा आहे. त्याच्यात जे अं, जे आग वगैरे लागते त्याच्यामुळे अं, लोकांच्या आरोग्यावर नुक त्याचा हा- अं, हानी अं, नुकसान होते. त्याच्यासाठी आम्ही एक मुद्दा उचलणार आहे.
आता तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर ती गॅरंटी घेसाल का की ते काम होईल म्हणून?
आम्ही करू, लोकशाहीचे अं, संविधानाचे अंडरमध्ये डायरेमध्ये राहून आम्ही ते कामं करू.
बरं, तुमचं मत काय?
मी सलमान अली लाला, मी वाशिम शहरात एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. मी यावेळी नगरसेवकाला उभा ना राहिलो काही कारणामुळे. आता माझा स्पष्ट मुद्दा असा आहे की सर्व जाती धर्माचे सर्व पंथांचे लोकाला घेऊन चालणारा जे काही उमेदवारी नगराध्यक्ष पदासाठी तीन चार लोक रिंगणात आहे, त्याच्यात बी जे पी आहे, उबाठा आहे आणि वंचित आहे आणि राष्ट्रवादी आहे, एम I am आहे आणि तसेच एक दोन अपक्ष पण उमेदवार आहे आणि भरपूर नगरसेवक पदासाठी पण लोक उभं आहे. माझा स्पष्ट मत असं आहे की सर्वसामान्य माणसं आणि सर्वसामान्य जनतेसाठी लढण्यासाठी जे कटिबद्ध आहे, जे लोक लढू शकतात त्यांना जनताने निवडून देण्यात यावा आणि जाती, पक्ष, पंथ, भेदभाव हे सोडून जे मानवतासाठी जो लोक कामं करतात त्यांना निवडून देणं हे जनताचं जनताला मी आवाहन करतो की त्यांना निवडून देण्यात यावा आणि आपलं वाशिम शहराचा जनताचा विकास झाला पाहिजे. आपला केंद्राचे, राज्याचे जे काही आपले स्कीम येतात वाशिम नगरपालिकाला, जे ते सगळे योजनांचा प्रत्येक लाभार्थ्यांना लाभ भेटला पाहिजे. जसा घरकुल झाला आपला, सुवर्ण जयंती झाली, दलित वस्ती झाली, अल्पसंख्याकची जे काही निधी असतात ते सगळे ला जे लाभार्थी लोक आहेत त्यांना सगळ्यांना त्याचा लाभ भेटला पाहिजे आणि जे लोकप्रतिनिधी आहे त्यांना ते जनतापर्यंत सगळे निधी, सगळे जे काही योजना आहे ते पोचण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, अशी माझी स्वतःची इच्छा आहे. आणि वाशिम नगरपालिका जे काही कामं, आमची जिल्ह्याची नगरपालिका आहे, मोठी नगरपालिका आहे, याच्यात सोळा प्रभाग आहे, त्याच्यात बत्तीस नगरसेवक आहे आणि अध्यक्ष ओबीसी ओबीसीचा यावेळी रोस्टर सुटलेला आहे.
ओके.
यासाठी सगळे ओबीसीचे जे लोक आहे ते उभे आहे रिंगणात. तो माझा असा स्वतःचा मत आहे की वाशिम शहराचा चांगल्यात चांगला विकास करणाऱ्या लोकांना जनताना इथली निवडून देण्यात यावा. जाती, धर्म, पक्ष हे बाजूला ठेवून जे लोक समाजासाठी काम करू शकतात त्यांना निवडून देण्यात यावा, असं माझं संपूर्ण आव्हान आहे. आणि तुमचं जे काही अजून तुमच्या माइंडमध्ये प्रश्न आहे ते विचारू शकतात तुम्ही.
तर माझा म्हणजे एकच प्रश्न होता की बाबा तुमचं असं मत आहे की जाती धर्म न पाहता विकासाच्या मुद्द्यावर तुमचं मत आहे की बाबा काम केलं पाहिजे लोकांनी, मग तुमचं असं मत आहे.
हां, बरोबर आहे.
मग असं काय प्रश्न असे राहिले वाशिममध्ये की तुमचे वाटते की सॉल्व्ह झाले पाहिजे, असे महत्त्वाचे प्रश्न काय आहेत?
महत्त्वाचे प्रश्न असा आहे की आमच्या शहरात आता एम I D सीचा एक मोठा मुद्दा आहे. आमच्या इथे एम I D सीमध्ये सध्याची काय परिस्थिती आहे ते सर्वसामान्य जनतेला सगळं माहीत आहे. त्यानंतर आमच्या इथे प्लेग्राऊंडसाठी किती जागा सुटलेली आहे, त्याच्यावर प्ले प्लेग्राऊंड आत्तापर्यंत बांधलेले नाही.
बर
नाटकगृह किती दिवसपासून विरान पडलेला आहे, तुम्ही जाऊ पाहू शकतात.
बर
तसंच आमच्या जे क्रीडा क्षेत्रातले जे खेळाडू आहे त्यांना कोणतीही सुविधा, एकाही सुविधाचा लाभ नाही भेटत. त्यानंतर आमचे जे शैक्षणिक क्षेत्रांचे जे मुलं आहे त्यांना मोठी लायब्ररी पाहिजे. शैक्षणिक क्षेत्रातले जे मुलं शिकासाठी M P S C, U P S सीसाठीची जे प्रश्न जे परीक्षेसाठी तयारी करतात त्यांना शासनामार्फत जे लायब्रऱ्या भेटतात त्या लायब्ररीचा लाभ भेटला पाहिजे. सर्वसामान्य जनतेतले जे लोक समोर शैक्षणिक मुद्द्यावर घेऊन जातात आहे, त्यांना काहीतरी लाभार्थ्यांना लाभ भेटला पाहिजे, योजनांचे सगळे लाभ भेटलं पाहिजे. शहराचे रस्त्यांचं तुम्ही सगळी अवस्था बघितली, ओल्ड सिटी शहरातली जी आहे ओल्ड वाशिम, त्याचे रस्त्यांची अवस्था तुम्ही बघू शकतात कशी झालेली आहे. आपण लोकांच्यावर आरोप करण्यापेक्षा जे लोक विकास करू शकतात त्यांना निवडून देण्यात यावं अशी माझं स्वतःचं मत आहे. आणि वाशिम नगरपालिकेत भरपूर शिकलेले आणि टॅलेंटेड यंग पोरा उभा आहे, त्यांना माझं प्रत्येक जनताला आव्हान आहे की पैशाला ना बळी पडता चांगले माणसाला निवडून देण्यात यावा. जे माणसं लोकांसाठी रात्र बेरात्र चोवीस वर्ष कामं करतात, जाती धर्म पंथ ना पाहतात, त्या सगळे लोकांना मत देऊन निवडून आणा. दोन तारखेला त्याला भरघोस मताने विजय करा, तीन तारखेला जल्लोष करा आणि पाच वर्ष आपले आपले वाशिम शहराच्या विकासासाठी जे लोक आपलं नेतृत्व करणार आहे ते चांगले लोक निवडून आणण्यात यावा अशी माझी स्वतःची एक विनंती असेल की मी वाशिमचा एक नागरिक म्हणून मी प्रत्येक प- वाशिमची पूर्ण पंच्याहत्तर हजार जे सेवन्टी फाईव्ह थाउजंड जे मतदान जे वोटर्स आहेत त्यांना मी आवाहन करतो की तुम्ही चांगले माणसाला निवडा, त्याला जात धर्म पक्ष ना पाहता एक चांगल्या माणसाला मतदान द्या आणि त्याला निवडून आणा. माझं असं पर्सनल मत आहे.
तुमचं काय मत सांग.
मैं सर हिंदी में बोलूँगा.
बोलो बोलो.
वाशिम नगर परिषद जो है तो यहाँ पर सिटी जो है वाशिम ये डिस्ट्रिक्ट प्लेस है, लेकिन यहाँ पर विकास के काम में जो है बहुत पीछे है.
हम्म. हाँ. बहुत पीछे.
और सच्चर सच्चर कमेटी की रिपोर्ट रिपोर्ट रहने दो, महमूदुर रहमान कमेटी की रिपोर्ट रहने दो, उसमें ये ज़िला मागास वर्गीय ज़िला है.
वर्गीय जिला, हाँ.
तो मेरा आह्वान ये है कि जो हमारी मम्मी वार्ड नंबर तेरह से खड़ी है, हम मैं अपक्ष उम्मीदवार हूँ, लेकिन जो अभी तक सत्ताधार सत्ताधारी नगर परिषद में बैठे थे हर पार्टी का कोई, तो ये यहाँ का जो सिस्टम है तो सारी ठेकेदारी पद्धत का है.
हाँ, अपक्ष उम्मीदवार. ओके.
और वो ठेकेदारी पद्धत में जो भी काम हुए हैं वो एकदम बोगस काम हुए हैं, जिससे जिसकी जो है लाइफ कुछ नहीं.
ओके.
हम फॉरेन के रास्ते देखेंगे या हम हमारे इंडिया के बड़े शहरों के जो डेवलप सिटी है उनके रास्ते देखेंगे तो वहाँ पर हमको देखने को मिलेगा कि काम जो है अच्छे दर्जे का है. लेकिन वाशिम नगर परिषद के काम ऐसे हैं कि अगर कोई रास्ता बनता है तो दो साल के अंदर पूरा उखड़ जाता है. इसमें पैसा किसका जाता है? टैक्स पेयर का, चाहे वाशिम की हो जनता, महाराष्ट्र की हो, इंडिया की हो, टैक्स पेयर का जाता है. और ये जो ठेकेदारी जो बेलगाम चल रही है कमीशनों पर या फिर अ, किसी के जो है अ, आमदार खासदार के लग्गों से, तो यहाँ पर जो हो जितनी व्यवस्था खराब होती जा रही है उसकी वजह से वाशिम शहर जो है विकसित होने से अ, जो है पीछे रह जा रहा है. यहाँ पर कई मुद्दे हैं, जैसे कि इससे पहले शिवसेना ने सत्ता में आने से पहले मैंने मैनिफेस्टो में बोली थी कि हम सातों दिन पानी देंगे, लेकिन अभी भी दो सौ पैंसठ करोड़ रुपए पानी के लिए आने के बाद बावजूद भी हफ्ते में एक दिन या दस दिन में एक मरतबा पानी आता है.
पानी देंगे. ओके, तो पानी की समस्या है आप?
पानी की समस्या है, व्यवस्था कुछ नहीं, साफ सफाई की समस्या है. फिर उसके बाद शहर में सफाई नहीं है। फिर गवर्नमेंट की जो स्कीम है नगर परिषद द्वारा शहरी नागरिकों को मिलती है, उसका कोई प्रचार नगर परिषद नहीं करती। वो चीज़ें लोगों तक जो है आम नहीं होती, लोगों को मालूम नहीं होती, बस चुनिंदा लोगों तक वो चीज़ें आती है, उनका वो फ़ायदा उठा लेते हैं और बाकी फंड कहाँ इस्तेमाल होता है वो नगर परिषद जाने या नगर नगर परिषद के अधिकारी जाने। जो भी शासकीय स्कीम आती है वो जो है पूरी तरह पूरी तरह से वाशिम शहर में लागू नहीं की जाती, बस चंद दिखावे के तौर पर चंद जगह पर वो लागू कर दी जाती है, वो फंड का इस्तेमाल कर दिया जाता है और फंड की जो है पूरी डिटेल कभी जो है मुहैया की नहीं जाती।
लागू नहीं की जाती।
तो मेरा जनता से यही आह्वान है कि ऐसे उम्मीदवारों को आप चुन के दे जो आपकी शिक्षा के लिए, आपके बच्चों की शिक्षा के लिए, आपके बच्चों के स्वास्थ्य के लिए, आपके बच्चों के जो है भविष्य के लिए काम करे। और जो भी गवर्नमेंट की स्कीमें आती है, चाहे वो राज्य शासन की रहने दो या वो स्कीम केंद्र शासन की रहने दो, उसकी पूरी अमल बजावनी हो, उसका पूरा फ़ायदा हर नागरिक तक पहुंचे और उस फ़ायदे के ज़रिए लोगों में विकास हो सके, वो विकसित हो सके और अपने आप को भारत का एक जिम्मेदार शहरी के तौर पे अपने आप को पेश कर सके।
प्रभाग क्रमांक एकचे नगरसेवकचे उमेदवार अजित पवार गट आपल्यासोबत सुमित दादा कांबळे आहेत, तर त्याचे मॅनिफेस्टो काय आणि काय मुद्दे घेऊन ते जनतेसमोर जात आहेत त्याच्यासोबत आपण डायरेक्ट विचारू. दादा, काय मुद्दे घेऊन तुम्ही समोर जात आहात?
माझं एक कसं आहे माहिती आहे का, आज मला चंद्रकांत दादांनी जी उमेदवारी दिलेली आहे प्रभाग क्रमांक एक मध्ये मी नगरसेवक म्हणून इथे नगरसेवकासाठी उभा आहे. आणि याच्यामध्ये जे काय जे काय आज नऊ वर्ष झाली कुठलंही इलेक्शन झालं झालं नाही आहे आणि त्याच्या आधी पूर्ण काही बोगस काम करण्याचे जो काही सरकार आहे त्यांनी पूर्ण बोगस काम केलेले आहे. आणि जो पहिले काही जे नगरसेवक होते त्यांनीही कुठलेही असे मुद्दे जे विद्यार्थ्यांसाठी किंवा महिलांक महिलांकरिता <clears throat> असे कुठले कामं काही केले नाहीत. आणि त्याच्याबद्दल कसं आहे, मला ठाम ठामपणे जे मी युवा आणि माझ्यासोबत आलेली आहे दिदी, हां, त्या या आमचे जे संदीपदादा दात्रे आहेत ते वरी नगराध्यक्षासाठी आहेत. आणि कुठल्याही आमच्या वार्डामध्ये आमच्या प्रभागामध्ये कुठेही अशी काही काही जे नऊ वर्षामध्ये ज्या मागच्या नगरसेवकनं नगरसेवक व सगळे यांनी कुठलंही काम ढोंग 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 केलेलं आहे, ढोंगीचं केलेलं आहे आणि कुठलंही काम चांगलं केलं नाही कुठे, ना रस्त्याचं झालं आहे ना कुठल्या स्कीम जे महिलांपर्यंत पोहोचायच्या त्याही पोहोचल्या नाही आहे.
झालं नाही,
विद्यार्थ्यांचं शिक्षणात त्यांनी त्यांना कधीही त्यांनी कुठलं हे केलं नाही आहे. म्हणून त्याच्याबद्दल कसं आहे की आज एक युवा पिढी समोर येत आहे, म्हणून त्याच्यामुळं मी आज युवा पिढी मला आणि चंद्रकांत दादांनी मला एक उमेदवारी दिलेली आहे, त्याबद्दल मी उमेदवारी आणि निश्चित मी चंद्रकांत दादाच्या आशीर्वादाने निवडून येणार हे मला का सगळं सर्व जनतेना मी स्वतः मला जनतेने उभे केलेले आहे इथे. मी काय मला स्वतः स्वतः जनता एक आणि सग मी एक पहिले भीम टायगर सेनेचा जिल्हा अध्यक्ष होतो, मी तेरा वर्ष त्याच्यामध्ये काम केलेलं आहे आणि संघ सगळ्या संघटने सगळ्या समाजामध्ये सगळ्या कुठल्याही समाजावर अन्याय अत्याचार जर झाला तर मी तिथून धावत पळत गेलेलो आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं मला या गोष्टीचा कसं आहे की आज जे जे वाशिमचे हाल आहेत, जे हाल हवाल आहेत, ते काही कुठल्याही मला काही असं कुठंही छंद हे चांगला वाटला नाही.
हम्म. हम्म. बर.
म्हणून जे नगरसेवकांनी जे पूर्ण बोगस काम केलेलं आहे नगराध्यक्षांना पा बघा तुमचं आपलं एक टेम्पल गार्डन आहे ते पूर्ण काही जाळून खाक जाळलेलं आहे सगळ्यांनी.
हम्म. बर, झालंच नाही का अजून मग?
हां, झालं नाही, कुठलंही काम झालेलं नाही, कुठल्याही रस्त्याचं काम झालेलं नाही.
हम्म. हम्म, हम्म.
आत्ता आत्ता नेमकीच निवडणूक लागली तर ते रस्त्याचे काम आत्ता चालू करून राहिले आणि त्याच्या त्यांचा पदी आधी का आधी काम केलेले नाहीत त्यांनी सर.
हो, म्हणजे आधी कामं नाही केली, आता टाइमवर करायला. बर, आता ताई तुमचं काय मत आहे?
म्हणून.
माझं नाव नंदिनी सिद्धार्थ राऊत.
हम्म.
मी राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रभाग क्रमांक एक मध्ये आहे दादांसोबत.
हम्म. हम्म. हम्म.
रस रस्त्याचे काम आता निवडणूक आली त्याच्या आता चालू केलेले आहेत.
हम्म. बर. हम्म. रस्त्याचे काम. बर, आणि महिलांसाठी काही मुद्दे आहेत का बाबा महिलांची कामं झाली?
म लाडकी बहीण लाडकी बहीण योजना आपले अज अजितदादा चालू चालू केलेली, त्यांनी ती नियमितपणे सुरू ठेवण्यासाठी अजितदादाला वोट देणे, अ, घड्याळ आपली निवडून आणणे गरजेचं आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. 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 का तुमचं काय मत आहे सांगा ना.
जय भीम, जय शिवराय. या नगरामध्ये बऱ्याचशा अडचणी आहेत. नगरसेवक कुठलेच कामं करून नाही राहिले, फक्त न निवडणूक आले की काहीतरी रोडचं काम दाखवतात आणि आता येणारे बरेचसे काही चिरीमिरी घेऊन येतील, परंतु उद्या हे आपलं वाशिम शहर विकून टाकणार आहेत. त्याच्यामुळं आपल्याकडे जे आज जे नगर आपल्या नगरसेवकासाठी उभे आहेत नंदनी सिद्धार्थ राऊत आणि सुमित कांबळे, हे क्लीन चिट क्लीन चेहरे आहेत त्यांचे.
बर. बरोबर.
तसे नगराध्यक्षासाठी सुद्धा क्लीन चेहरा आहे, तरी यांनाच तुम्ही बहुमताने निवडून द्या, एवढे मी आपणाला विनंती करतो.
हम्म. धन्यवाद.
आनंदवाडीतील आम्हाला काही नळाला पाणी नाही आणि आमच्या नाल्या नाहीत बरोबर.
हम्म. हम्म.
येऊन पहा आता कोणी बिन आम्हाला रस्ते नाही जाय यायले, म्हणून आमच्या वाडीतला उमेदवार उभा केला आम्ही.
हम्म. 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 बरोबर.
आम्ही सहमताने सर्वांना उभा केला आणि सहमत द्या तुम्ही पण.
हम्म. हम्म. बरोबर.
जय भीम, जय भारत.
तर कर्मचाऱ्यांच्या काय अडचणी आहेत आणि कर्मचाऱ्याची संघटनेचे तुम्ही अध्यक्ष आहात, तर काय काय अडचणी आहेत आणि इलेक्शनसाठी कसं तुम्ही काम करताय सांगा.
या ठिकाणी मला एक कर्मचारी म्हणून मला कुठल्या पार्टीशी किंवा कुठल्या उमेदवाराशी मी कुठल्याही पद्धतीने असं सुज्ञ नागरिकांना असं म्हणणार नाही की तुम्ही या स्पेसिफिक पार्टीला मतदान द्या, परंतु मी एक कर्मचारी या नात्यानं माझ्या संघटनेचे जे काही पदाधिकारी आहेत हे ते तर मी त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी बघितलेल्या आहेत, त्यांच्या अडचणी बघितलेल्या आहेत.
हम्म. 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 बर. हम्म. हम्म.
माझ्या भगिनी आहेत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बऱ्याचशा, त्यांच्यामध्ये बहुतांश एक सहा ते सात महिलांचे ॲक्सिडेंट झालेले आहेत.
हम्म. हा.
ते फक्त या जो नगरपालिकेचा ढिसाळ कारभार आहे आणि नगरपालिकेची जी मागची जी म्हणजे कार्यकारिणी होती, म्हणजे नगराध्यक्ष असतील, बांधकाम सभापती असतील किंवा जे काही नगरसेवक असतील, या नगरसेवकांनी आणि बाकीच्या या प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं.
हो. हम्म. बर. हा. हम्म.
जर या शहरामधले रस्ते जर चांगले असते तर माझ्या संघटनेमधल्या माझ्या कर्मचारी, माझ्यासोबत ज्या काम करणाऱ्या कर्मचारी आहेत, एक महिला अधिपरिचारिका आणि आरोग्य सेविका आहेत, त्यांच्या जीवाला अशी दुखापत झाली नसती आणि त्यांचं आर्थिक नुकसान झालं नसतं.
हम्म. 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 हम्म.
दुसरी गोष्ट, एक आरोग्य विभागातला कर्मचारी आणि अधिकारी म्हणून ज्या या रस्त्याचे बांधकाम चालू आहे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टीचं आता आपण बघतोय पूर्ण शहरामध्ये खड्डेमय वातावरण झालेलं आहे आणि त्या खड्ड्यामधून जे हे जे डस्ट आहे जे आपल्या डोळ्यामध्ये जातं, स्किनला लागतं, त्याच्या स्किनचे अनेक प्रॉब्लेम या, या ठिकाणी उद्भवलेले आहेत.
हा. हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म. बर. बरोबर.
त्याच्यामध्ये स्किन स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत, त्यांनी आपण बघितलेलं असेल प्रसारमाध्यमावर भले मोठाले लेख लिहिलेले आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. हो.
तर या गोष्टीला कुठेतरी आळा बसायला पाहिजेत.
हम्म.
म्हणून माझं एक कर्मचारी या नात्यानं बाकी सर्व कर्मचाऱ्यांना एक एकच सांगणं आहे, माझ्याकडून एक संदेश आहे माझ्या संघटनेकडनं की आपल्या ठिकाणी एक सुज्ञ असा नगरसेवक आणि नगराध्यक्ष आपल्या आपल्या परीने ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलेलं आहे आणि त्या स्वराज्याला एक मूर्त स्वरूप म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहिलेलं आहे आणि त्या संविधानामधून जो या कितीतरी एकशे आठ वर्षानंतर हा जो मतदानाचा अधिकार मिळालेला आहे तो मतदानाचा अधिकार आपल्या सद्विवेक बुद्धीला जागून की सु सुज्ञ मतदार आणि सुज्ञ उमेदवार असं जर समीकरण असेल तर मला वाटते निश्चितपणे या शहराचा विकास होईल असं मला वाटते.
हम्म. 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 बर. हम्म. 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 हम्म.
त्यामध्ये सांगताना मला एक असं सांगता येईल की या अगोदर राजे रजवाडे होते, म्हणजे काय की त्यांच्या पिढ्याने पिढ्या राजाचा मुलगा राजा व्हायचा आणि एका मजुराचा मुलगा मजूर राहायचा.
हम्म. बरोबर. हो.
तर ही पिढी छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला मूर्त स्वरूप म्हणून भारतीय संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे तर त्या भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये जो आपल्याला मतदानाचा एक भला मोठा अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचं या ठिकाणी योग्य उपयोग करायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
अधिकार, मतदानाचा अधिकार म्हणजे दुधारी शस्त्र आहे, कारण आपण ज्यावेळेस मतदान करतो ते मतदार सुज्ञ मतदाराला जर मिळालं तर शहराचा विकास होतो आणि नाही सुज्ञ उमेदवाराला दिलं आपण मतदान तर मग त्याचा परिणाम आपण या वाशिम शहरामध्ये जे खड्डेमय वातावरण आहे त्या ठिकाणी ते आपण बघू शकतो.
हो. हम्म. हम्म. हम्म.
म्हणून माझं पुनश्च एकदा सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी आणि आमचे जे कर्मचारी अधिकारी कर्मचारी संघटना आहेत वेगवेगळ्या, त्यामधले कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना माझा एक म्हणजे एक मोलाचा आणि विनंती वजा असा सल्ला असेल की त्यांनी या इलेक्शनमध्ये एक सुज्ञ नागरिक, ज्यांचं ज्यांचं मतदान इथे तिथे सुज्ञ नागरिक म्हणून सुज्ञ उमेदवाराला मतदान द्यावं.
हम्म. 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 हम्म.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार आलेले आहेत कांबळे साहेब आणि राऊत मॅडम.
हम्म. बरोबर. हम्म.
या ठिकाणी मी असं तर स्पेसिफिकली म्हणणार नाही की यांनाच मतदान द्या, कारण ज्या ठिकाणी मी राहतो त्या ठिकाणी प्रचंड उमेदवार उभे राहिलेले वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, तर मी असं कोणाला म्हणणार नाही माझ्या सांगण्यामधून की यांनाच उमेदवारी मिळालेली आहे तर यांना मतदान द्या किंवा बी जे पी असतील त्यांना द्या किंवा कोणत्याला, कारण कुठल्याही कर्मचाऱ्याला किंवा कुठल्याही सुज्ञ नागरिकाला आपण सांगण्याची गरज नाही असं मला वाटते.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं त्यांनी योग्य उमेदवार निवडावा असं मी कर्मचारी संघटनेच्या वतीने सांगतो, थांबतो.
धन्यवाद. वाशिम नगराध्यक्ष पदाचे व- वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वैभव नितीन उलेमाले हे आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांचं manifesto काय आहे आणि अ, ते कोणत्या कोणत्या मुद्द्यावरती ते बोलणार आहेत आणि जे प्र आपले जे जनतेसोबत ते कोणते मुद्दे मांडत आहेत त्याच्यावर आपण बोलणार आहोत थोडंसं. सांग.
नमस्कार, मी वैभव नितीन उलेमाले, माजी नगराध्यक्षांचा नातू लताताई दत्तात्रय उलेमाले. हां, मला आज सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी जे आज माझ्यावर विश्वास टाकून मला सगळ्यात युवा म्हणून जी उमेदवारी दिलेली आहे त्याच्यावर मी नक्कीच खरा उतरेल. लोकांचे प्रश्न म्हणजे असे आहेत, लोकांचे खूप मोठे असे काय समस्या नाही आहे, खूप मोठे काही प्रश्न नाहीत, जे आपल्या रोजच्या जीवनातले काही प्रश्न आहेत बस तेवढेच आहेत. रस्ते, लाईट, नाल्या, पाणी. सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे मला दोन मुद्दे आहेत सगळ्यात मोठे. पहिला सांडपाण्याचा प्रश्न. पाऊस पडल्यावर कमरे एवढं पाणी लोकांच्या घरात घुसते, रस्त्यावर नाल्या नाही आहेत. नक्कीच आम्ही याच्यावर शंभर टक्के मार्ग लावू आणि जेवढे पण पाण्याचे जिथं पण समस्या आहे किंवा सांडपाण्याची समस्या आहे किंवा नालीची समस्या आहे ते आम्ही दूर करू. नक्कीच एक युवा म्हणून एक विजन घेऊन आम्ही समोर चाललेलो आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा माझी आजी वाशिम नगरीचे नगराध्यक्ष होत्या. त्या टाइमला मी आजीसोबत राहून सगळे लोकांच्या घरोघरी जाऊन काय लोकांच्या समस्या असतात, काय असतात हे सगळं मी बघितलेलं आहे. त्यात गेले पाच वर्ष झाली मी समाजकारणात आहे, समाजसेवेत आहे. अनेक समस्या जे युवकांच्या आहेत, जसं एम I डीचा मुद्दा, रोजगारीचा मुद्दा, तिथं एम I D सीवर आम्ही शंभर टक्के नक्कीच प्रयत्न करू एम I D C वाढवण्याचा, नवीन नवीन उपक्रम आणायचा. आज वाशिममध्ये एक नवीन प्रोजेक्ट आला होता काही दिव- काही वर्षांपूर्वी, गार्डन आहे आमच्या वाशिमला एक, ते गार्डन टेम्पल गार्डन म्हणून, त्याची अवस्था म्हणजे त्याचं उद्घाटन सुद्धा झालेलं नाही. त्याची अवस्था एवढी खराब आहे आज की ती पूर्ण जंगलासारखी अवस्था आहे तिथे आज. हा, पाण्याचा प्रश्न, आठ आठ दिवस लोकांना प्यायला पाणी येत नाही. पाणी आलं तर ते पाणी गढूळ असते. लोक आश्वासन देतात की बा आम्ही निवडून आलो की अ, धरणाची भिंत वाढू, असं करू तसं करू, पण ते नुसतं फक्त आश्वासनापुरतंच राहिलेलं आहे. एक युवा कार्यकर्ता म्हणून मला काम करायची एक संधी लोकांनी दिलेली आहे आणि मी त्याच्यावर नक्कीच खरा उतरणार आहे. त्याच्या बाद आपल्या वाशिमच्या जे सामान्य रुग्णालय आहे तिथे पण सुद्धा आपल्याला खूप मेहनत घ्यायला लागेल. लोक आपण तिथे गेलो की पेशंट घेऊन गेलो की तिथं म्हणतात की बा नाही, आमच्या इथं सुविधा आपल्या उपलब्ध नाही आहेत, तुम्हाला अकोला, अमरावती किंवा औरंगाबादला रेफर करा म्हणतात. तिथं आपण उभं राहून जर हे करून घेतलं, सगळं शासन सगळं काही शासनाचं आहे, शासन खूप चांगलं काम करते, पण आपण त्याच्यावर लक्ष ठेवलं की ते सगळं काम होतात, लोकांच्या सगळ्या समस्या सुटतात. आज अनेक शासनाच्या उपक्रम आहेत, अनेक योजना आहेत जे लोकांना लाभ नाही घेता येऊन राहिला. का नाही लाभ घेता येऊन राहिला? तर आपण जर तिथे असलो होतो तर एक शंभर टक्के सगळ्या लोकांना लाभ घेऊन देऊ.
माझी फक्त एवढी विनंती आहे सगळ्यांना की मला कोणाला साहेब म्हणायचं, कोणी मला साहेब म्हणणार नाही, दादा म्हणणार नाही, भाऊ म्हणणार नाही. मी एक तरुण युवा आहे. कोणी पण मला हक्कानं बोलू शकते, माझ्या हक्कानं कान पकडू शकते की बा आमची ही समस्या आहे भाऊ, तुम्ही दूर करा.
हां
माझ्या घरी यायची मला लोकांना गरज पण पडणार नाही. मी स्वतः लोकांच्या घरी घर जाईल, सगळे प्रश्न विचारेल.
हां
वर्षभराच्या आत आम्ही पूर्ण वाशिम नगरचा कायापालट करू. तेव्हा गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, आज इथं अभ्यासिका आहे पण सगळे प्रायव्हेट आहेत आणि त्यांची फी एवढी जास्त आहे की एखादा सामान्य घरातला मुलगा सुद्धा त्याला अफोर्ड करू शकत नाही. त्याच्यासाठी आम्ही सरकारी अभ्यासिका शंभर टक्के करू. त्याच्या बाद ठिकठिकाणी नगर परिषदचे जे शौचालय आहेत, माझा एकच प्रश्न आहे सगळ्या उमेदवारांना, सगळ्या नेत्यांना की कधी तुम्ही ते जाऊन बघितलं का? जे शौचालय आहे नगर परिषदचं, शासनात जे काही शौचालय, तुम्ही कधी तरी जाऊन एकदा बघितलं का? एकदा बघा फक्त जाऊन त्याची आवाज अवस्था अवस्था काय आहे. कोणी त्याच्यात पाय पण टाकू शकत नाही, एवढा खराब आहे. जर तिथं आपण लक्ष देऊन काम केलं, तिथं जर स्वच्छता ठेवली तर शंभर टक्के आपल्याला आपली सिटी ही खूप विकसित होईल, सगळ्या लोकांचे प्रश्न सुटतील. बस मी एवढाच प्रयत्न करणार आहे, जेवढ्यात जास्त लोकांचे मी प्रश्न सोडवील तेवढाच मला एक लोकांकडून सहानुभूती मिळेल. बस माझी एवढीच इच्छा आहे, सर्वांनी माझ्या पाठीशी राहा. माझा पक्ष माझ्या आज सोबत खूप ताकदीने आहे, लोक पण भरपूर आज मला आशीर्वाद देत आहेत आणि शंभर टक्के ही निवडणूक आम्ही निवडून येणार.
हो. तर तुमचे काय समीकरण काय असणार आहे, त्यांना आव्हान काय आहे तुमच्या पुढे सध्या?
समीकरण असे आहेत की हे बा, एक विजन तर आमच्या डोक्यात आहेच काम करण्याचं, बस.
हां
नाही तर बा चार पाच निवडून या, साडेचार वर्ष काम घरी झोपा आणि इलेक्शन लागले की लगेच लोकांमध्ये जा, क्या समस्या आहे ते सोडवा, असं आम्ही कुठेच करणार नाही.
हां हां काय महिलासाठी काय आहे का की बा महिला पण बरेच तुमच्यासोबत, महिलासाठी काय ठरवलं का तुम्ही करायचं?
महिलांसाठी हे बा, महिलांना महिलांचे हात मजबूत करण्यासाठी फक्त जे योजना आहेत त्या सगळ्या योजनांचा, सरकारी योजनांचा लाभ कसा मिळेल. आजकाल यांच्याकडे खूप काही कागदपत्र नाहीत, असे छोटे छोटे कारणामुळे आज यांना लाभ भेटत नाही, कारण की यांना कोणी सांगणार नाहीये. महिला शंभर टक्के आमच्या पाठीमाशी खूप मोठ्या संख्येने उभे आहेत आणि महिलांचे प्रश्न आम्ही शंभर टक्के जे काही प्रश्न असतील ते सगळे सोडू.
बरं, तुमच्या आजी नगराध्यक्ष होता, मग तिथं काय प्रश्न राहिले होते की तुम्हाला आता म्हणजे हे करायचे की काय राहिले असे?
जसं माझ्या आजी दोन हजार चौदा सतरामध्ये नगराध्यक्ष होता, त्या त्या टाइमला आम्ही जे पण वाशिमला आज एक दिशा भेटली होती विकासाची, ती त्याच टाइममध्ये भेटली होती.
चौदा ते सतरा मध्ये. हां
त्याच्यात आम्ही खूप काही समस्या जाणून घेतल्या लोकांच्या, त्या टाइमला पण आम्ही खूप काही समस्या सोडवल्या लोकांच्या. पण आज जी अवस्था आहे की आता गेले पाच सहा वर्ष झाले, म्हणजे तीन चार वर्षापासून इलेक्शन नाही इथे, प्रशासन सगळं चालवत आहे. सध्या लोकांवर म्हणजे लोकांच्या मनात खूप राग आलेला आहे की आजपर्यंत आमच्या घरी कोणता नेता आला नाही, कोणता कार्यकर्ता आला नाही, आणि आता इलेक्शन लागले की सगळे उठून येऊन राहिलेत. नक्कीच लोक याच्यावर, आणि आम्ही आम्ही सगळं आम्ही कोरोना काळात मी काम केलं, त्याच्या बाद कोणतंही बी कुठेही काही समस्या असली तर आज पण सरकारी दवाखान्यात जायचं आणि माझं नाव विचारायचं तिथे.
हम्म. हा.
मी रोजचे माहिती तिथं पेशंट असतात, सरकारी दवाखान्यात रोजची चक्कर असते.
हम्म.
त्याच्या बाद एक जे नगरपालिकेच्या शाळा आहेत त्याच्यावर पण आम्ही शंभर टक्के एक लक्ष दिलं.
हम्म. हा.
आज त्या शाळांची अवस्था तर खूप म्हणजे आहे बरं, पण जेवढी काय परिस्थिती चांगली नाही आहे, बिकट अवस्था आहे खूप.
बिकट बिकट अवस्था आहे.
शंभर टक्के आम्ही ते पण नक्कीच नगरपरिषद शाळा हे जिल्ह्यातल्या सगळ्यात चांगल्या शाळा राहतील असं आमच्या डोक्यात अजून एक योजना आहे.
हम्म. म्हणजे ॲज बावीस वर्षाचे असल्यामुळे तुम्ही आता युवा म्हणून पूर्ण काम करसाल.
सगळे सगळे युवा म्हणून आम्ही सगळे कामं करणार आहे आता.
चला, धन्यवाद दादा. ओके,
नगर परिषद इलेक्शन अध्यक्ष पदासाठी जो सो रेखा ताई मापारी, वार्ड क्रमांक सहा मधून पूरण कुमार लालचंद बदलानी, माझ्यासोबत
श्रद्धा श्रद्धा अमोल इंगोले.
श्रद्धा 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 अमोल इंगलो इंगोले. आम्ही हे विकासाच्या विकासाच्या मुद्द्यावर आज इथं निवडणूक लढत आहोत. आमचे आमचा उद्देश एक एकच आहे की पूर्ण आपल्याला गावाचा विकास करायचा. विकास म्हणजे जे पहिले सात वर्ष यांनी घाणेरडं काम केलेलं आहे त्याला आम्ही सुधरू. मुद्दे तर शंभर आहेत, मुद्दे शंभर आहेत, काढायला बसलो तर घंटाभर लागतील, पण याच्यावर न बोलून मी एवढंच सर्व जनतेला सांगतो की आम्हाला विकासावर चुनून द्या. आम्ही गवाही देतो पुन्हा वाशिमकरांना की आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बिलकुल शंभर टक्के काम करू आणि नवीन एक सुंदरसं वाशिम बनवू.
बोला. कोण होईल नगर बीजेपी तर बीजेपी करेल का काम आता आलं?
बीजेपी को वोट, बीजेपी को, बीजेपी काम कोई भी नहीं करता, काम कर, कोई भी नहीं करता,
हाँ, कोई भी नहीं करता. हम्म तो अब बीजेपी आएगी तो काम करेगी हंड्रेड परसेंट.
वो भी नहीं करेंगे काम, वोट बीजेपी को देना है।
हाँ, वोट बीजेपी को देना, वोट बीजेपी होगा सर.
नो।
आपलं काय मत? कोण नगराध्यक्ष?
आता याच्यामध्ये बीजेपीचे दोन जे माणसं होते माळी समाजाचे, याच्यामध्ये डिवायडेड नाही झालं तर शंभर टक्के बीजेपी निघाल वाशिममध्ये, वाशिममध्ये बीजेपी निघाल, बीजेपी निघाल, निघाल बीजेपीचा देश.
हम्म हम्म हा हम्म बीजेपी निघेल. तुमचं मत युवा बीजेपी निवडून येईल, नगराध्यक्ष बीजेपीचा होईल. तर आता सर्वसामान्य नागरिक आपल्यासोबत आहेत, तर काय वाटतं कोण होईल नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष सुपारी सुरेश मापारीची हवा चालू आहे सध्या वाशिम जिल्ह्यामध्ये.
सुरेश मापारीची हवा आहे, तर काम करतील का ते नगराध्यक्ष झाल्यावर?
हा, आल्यानंतर त्यांनी कामं करतील. हा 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 त्यांचा शिवसेनेत चांगला दबदबा आहे.
हा, पूर्ण काम करतील. आता सामान्य
आतापर्यंत त्यांनी खेड्यात खूप कामं केलेले आहेत.
बर, आता काही प्रश्न राहिले ते सॉल्व्ह होतील का तुमचे? कोणते कोणते प्रश्न राहिले
होऊन जातील ना, शहराचा विकास होऊन जाईल.
शहराचा विकास होऊन जाईल.
हा, होऊन जाईल.
मापारी साहेब झाले.
हा, मापारी साहेब झाले.
बर, चालेल. आता काही उद्योग करणारे व्यक्ती आपल्यासोबत आहेत, तर बाबा कोण नगराध्यक्ष होईल तुम्हाला वाटतं वाशिमचं?
वाशिममध्ये सुरेश मापारी मसाल आम्ही सर्व व्यापारी बंधूंना ठराविक केलेलं आहे की आम्ही सर्व मशालेच मतदान करू आणि वन साइड वाशिममध्ये मसालचेच तुम्ही पाहसाल. नगराध्यक्ष सुरेश मापारी फायनल आहे.
फायनल होतील.